करता अशोकरावांनी आपलं संपूर्ण काँग्रेसमधलं आयुष्य सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. आणि हा पक्षप्रवेश करताना देवेंद्रजी आणि मी होतो. पक्षप्रवेश करताना त्यांनी सांगितलं, मी कुठलीही राज्यसभा, खासदार, आमदार बनण्याकरता पक्षात येत नाहीये. मोदीजींनी जो गॅरंटी दिली आहे त्या गॅरंटीवर साथ देण्याकरता मी येतोय, विकसित भारताकरता येतोय. आणि बंधू भगिनींनो, आपल्या शीर्ष नेतृत्वाने त्यांचा सन्मान करण्याकरता त्यांना राज्यसभा दिली. पण जे त्यांच्या डोळ्यातून जायची आम्हाला दिसलं, त्यांनी एकच सांगितलं, मराठवाड्याचा विकास व्हावा, महाराष्ट्राचा विकास व्हावा, नांदेडचा विकास व्हावा, म्हणून त्यांनी मोदींच्या नेतृत्वामध्ये पक्षात प्रवेश केला. मला प्रताप पाटील चिखलीकरांचं अभिनंदन करायचं आहे. काही लोक देवेंद्रजींना खूप आवडतात, त्यातले प्रतापराव पाटील चिखलीकर आहे. जसा माझा स्वभाव आहे चिटकूचा, तसा त्यांचाही प्रतापरावचा स्वभाव आहे चिटकूचा. जोपर्यंत प्रतापराव पाटलाचं काम होत नाही तोपर्यंत कोणत्याच माणसाला सोडत नाही. मी जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलो, प्रतापरावला फोन लावला, प्रतापराव तुम्ही कुठे आहात? त्यांनी सांगितलं विमान मंत्रालयामध्ये आहे. प्रतापराव कुठे आहेत? तर रेल्वे मंत्रालयात. प्रतापराव कुठे आहेत? तर सडक मंत्रालयात, नितीन गडकरी साहेबाकडे. मला या ठिकाणी आठवतं, देशातलं एकही मंत्रालय नाही आहे ज्या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकरांनी आपला त्या ठिकाणी खासदार म्हणून पूर्ण क्षमतेने काम करण्याचा प्रयत्न केला. आता विधानमंडळात काय काम आहे, मंत्रालयात काय काम आहे? पण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, मी ऊर्जा मंत्री असताना प्रताप पाटील चिखलीकरांनी मंत्रालयाचे 7 मजले खालीवर करून आपल्या भागाच्या विकासाकरता अहोरात्र मेहनत केली. आणि आताही जेव्हा जेव्हा मंत्रालय येतात, खासदार आपल्या मंत्रालयात, महाराष्ट्राच्या मंत्रालयात येऊन बेस बेसवर फिरून आपल्या नांदेड लोकसभेच्या कार्यकर्त्याकरता रात्रंदिवस काम करतात. खरं तर महाराष्ट्रातला सर्वात जास्त फिरणारा खासदार म्हणून कुणाचा रेकॉर्ड होतो तो प्रतापराव पाटील चिखलीकरांचा होतो. प्रताप पाटील चिखलीकरांना आपण जे मताचं कर्ज दिलं, प्रताप पाटील चिखलीकरांनी आपलं मताचं कर्ज इमानदारीनं 5 वर्ष काम करून परत करण्याचा प्रयत्न केला. माझा दावा नाही आहे की सारच बदललं असेल, सारच बदललं, 5 वर्षात काही बदलू शकत नाही, 10 वर्षात काही बदलू शकत नाही. पण प्रताप पाटील चिखलीकरांचा सकाळी 7 पासून रात्री 12 वाजेपर्यंतचा प्रवास हा समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता झाला आहे. आणि म्हणून असा खासदार जो कधीच त्या ठिकाणी समाजाला सोडू शकत नाही, व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करतो, त्या खासदाराकरता आपण सर्वांनी या ठिकाणी प्रचंड मेहनतीने त्याला साथ दिली पाहिजे. खरं तर मोदीजीच्या नेतृत्वामध्ये माननीय प्रतापरावांनी काम केलं आहे. मी देवेंद्रजींचा आभार मानेल. देवेंद्रजी, खरं तर तुम्ही या मराठवाड्याला, विदर्भाला आणि महाराष्ट्राला विकासाची संजीवनी दिली. मी परवा बघितलं, समृद्धी महामार्गाचे जनक म्हणून या महाराष्ट्रात देशात जे नाव कोरलं जाईल त्या देवेंद्रजीच्या नावानं समृद्धी महामार्ग आणि मराठवाड्याचा विकास कोरला जाईल. आणि आता तर तुम्ही ठरवलं आहे समृद्धी महामार्गाला नांदेडला जोडण्याचं काम माननीय देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे इथं सरकार, अजित पवारचं सरकार करणार आहे. खरं तर नांदेडकडे नेहमीच लक्ष देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मला आठवतं, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मी ऊर्जा मंत्री होतो. 2005 पासून 2015 पर्यंत अशोकराव 17 लाख शेतकरी असे होते ज्याच्या शेतामध्ये लोकांनी विजेकरता अर्ज केले होते, पण त्या शेतकऱ्याला वीज कनेक्शन मिळालं नव्हतं. 17 लक्ष शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस सरकारने केलं, त्या काळामध्ये देवेंद्रजींनी केलं. आणि आता मला त्यांनी सांगितलं, त्यांनी तर आता 3 लक्ष रुपयाचा तुमच्या शेतातला पंप, सूर्यावर चालणारा पंप, उन्हेवर चालणारा पंप, सूर्यावर चालणारा पंप, 3 लक्ष रुपयाचा पंप 25,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याकरता, 8 लक्ष शेतकऱ्यांना देण्याकरता त्यांनी योजना जाहीर केली. आता मला हे माहिती आहे, जेव्हा मी योजना सांगितली ना 8 लक्ष पंप मिळणार आहे, तर पहिला डाका कोण मारणार आहे? कोण मारणार आहे? प्रताप पाटील. आल्याबरोबर त्यांचं काम सुरू होणार. त्यांना योजना कळली की त्यांचं काम सुरू झालं, त्यांचं कार्यालय सुरू होतं. बंधू भगिनींनो, आपण मोदीजींना एक मत दिलं, मोदीजींना एक मत आपण दिलं. अशोकराव, राजीव गांधींनी प्रधानमंत्री असताना म्हटलं होतं, 1 रुपया जर पाठवला, फक्त 1 रुपया जर पाठवला मी नांदेडला दिल्लीवरनं, फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे गायब होतात. हे देवेंद्रजी मी नाही सांगितलं, राजीव गांधींनी सांगितलं होतं. पण मोदीजीला आपण एक मत दिलं. मोदीजींनी दिल्लीतनं 1 रुपया पाठवला, नांदेडच्या देगलूरमध्ये 1 रुपया पोहोचला. मधात साऱ्या लोकांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे केंद्र बंद झाले. मोदीजीला आपण एक मत दिलं, देवेंद्रजी सांगतील 25 कोटी लोकांची गरिबी हटली. मोदीजीला एक मत दिलं, या देशामध्ये एकही घोटाळा होऊ दिला नाही. मोदीजीला एक मत दिलं, 80 कोटी लोकांना, गरीब लोकांना अन्न देण्याचं काम आजही 2029 पर्यंत मोदीजींनी अन्न सुरक्षा अभियान, रेशनच्या दुकानात गरीब माणसाला अन्न देण्याची गॅरंटी घेतली. आता 2029 पर्यंत पुन्हा लोकांना रेशन मधून अन्न मिळणार आहे. 80 कोटी लोकांना अन्न दिलं, महाराष्ट्राच्या 6.5 कोटी लोकांना अन्न दिलं. 22 कोटी लोकांना आता प्रताप पाटील चिखलीकरांनी सांगितलं, 22 कोटी लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड. बंधू भगिनींनो, एक मत दिलं मोदीजींना, खरं तर या ठिकाणी खूप सांगताय, देवेंद्रजीला बोलायचं आहे, मी त्यांचा जास्त वेळ घेणार नाही. एक मत कुणाला तरी द्यायचं असतं, कुणी तर निवडून येतं, पण जेव्हा एक मत कर्ज म्हणून आपण स्वीकारतो, मोदीजींनी विकासाची गॅरंटी आपली घेतली आहे. मला 45 विषय मांडता येतील. मोदीजींनी एक मत घेऊन आपल्याला या देशाला सुरक्षित करण्याचं काम केलं. मी तुमच्या समोर एवढंच सांगणार आहे, तुम्हाला सांगावं लागणार आहे, तुम्हाला सांगावं लागणार आहे, तुमच्याकडनं मला त्या ठिकाणी प्रतिसाद पाहिजे आहे. भारताला जगातला सर्वात श्रेष्ठ देश बनण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे? कोणी हात वरतून सांगा, कोणी घेतली आहे? भारताला जगातला सर्वश्रेष्ठ भारत निर्माण करण्याची जबाबदारी कोणी घेतली आहे? गरीब कल्याणाची जबाबदारी कोणी घेतली आहे? मध्यमवर्गीय कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली आहे? युवकांना रोजगार देण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे? स्त्री शक्तीचा सन्मान करण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे? आणि बंधू भगिनींनो, मोदीजी असे आहेत की सकाळी 7 पासून रात्री 1 वाजेपर्यंत आपल्या आयुष्याचा काळ या देशाच्या विकासाकरता दिला आहे. आणि म्हणून विकासाचा संकल्प करणारे कोण? विकासाचे संकल्प करणारे कोण? पारदर्शक व्यवस्था निर्माण करणारे कोण? जगामध्ये भारताची भूमिका मांडणारे कोण? देशाला 5व्या नंबरचा भारत करणारे कोण? जनतेचा सन्मान करणारे कोण? जनतेचा विश्वास संपादन कुणी केला? मोदीजींनी केला. बंधू भगिनींनो, खरं तर आपण बघितलं असाल, 527 वर्षानंतर, 527 वर्षानंतर अयोध्येला प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना झाली. 22 जानेवारी आपण बघितला, 22 जानेवारी असा दिवस होता की 527 वर्षानंतर भगवान प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना मोदीजींनी केली. आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की 26 एप्रिल ही देशाच्या विकासाकरता आहे, विकसित भारताकरता आहे. प्रतापराव चिखलीकरांचं एक मोदीजींचं मत आहे. मोदीजींनी तुमची गॅरंटी घेतली आहे, गरीब कल्याणाची गॅरंटी घेतली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, 26 तारखेला आपण सर्वांनी, 26 तारखेला सर्वांनी प्रताप पाटील चिखलीकर यांना एक मत देण्याकरता मी तुम्हाला एकच विनंती करायला आलो आहे. 26 तारखेला मतदान होणार आहे, पण प्रत्येक गावातनं, प्रत्येक बूथवरनं 80% मतं प्रतापराव पाटील चिखलीकर आणि मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकार करता आपण देण्याकरता घरोघरी जाणार आहे का?
दोन्ही हात वर करून सांगा जरा, मला माहिती आहे तुम्ही थकलाय, जरा हात वर करा, त्रास होतोय. तुम्ही घरोघरी जाणार आहे का? मोदीजींचा नमस्कार घरी घरी पोहोचवाल का? आणि 26 तारखेला एकूण मतदानाचे 80% मतं प्रताप पाटील चिखलीकरला आपण द्या. माझा दावा आहे, प्रताप पाटील चिखलीकर तुमच्या मताचं कर्ज घेऊन राज्यामध्ये देवेंद्रजीकडनं, अशोक चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजीकडे जाऊन महाराष्ट्राच्या या सरकारकडनं आपल्या लोकसभेचा विकास करण्याकरता आणि दिल्लीमध्ये मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारकडनं जे काम 55 वर्ष झाले नाही ते काम पूर्ण करण्याकरता प्रताप पाटील चिखलीकर काम करतील, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. आदरणीय.